नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर मग ताईंनो आणि दादांनो, स्वामींच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की श्री स्वामी समर्थांचे नऊ गुरुवारचे व्रत हे कुठल्या पद्धतीने व कसे करावे, त्याचबरोबर व्रताचे नियम आहेत ते नियम काय पाळायचे आहेत आणि व्रतकथा याची संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त हे नऊ गुरुवारचे व्रत करत असतात. श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे नऊ गुरुवारचे व्रत केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. तसंच आपल्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नाही. त्याचप्रमाणे जीवनात यश मिळवण्यासाठी व कुटुंबामध्ये आपल्या सुख समृद्धी नांदावी यासाठी हे स्वामी महाराजांचं व्रत करावं. तर श्री स्वामी समर्थांचे नऊ गुरुवारचे व्रत हे ह्या व्रताची सुरुवात कुठल्याही महिन्यात गुरुवारपासून केली तरी चालते. नवव्या गुरुवारी हे व्रताचे उद्यापन करावं. आपल्या इच्छेप्रमाणे कार्याचा संकल्प करून व्रताला सुरुवात करावी. पहिल्या गुरुवारी व्रत संकल्प हा करायचा असतो. तर ताईंनो, आता आपण पाहणार आहोत की व्रतासाठी कुठलं साहित्य लागणार आहे. तर व्रतासाठी लागणारं साहित्य हे आहे हळद, कुंकू, अक्षता, तुपाचा दिवा, कापसाची दोन वस्त्र, स्वामींना पांघरायला भगवे वस्त्र, गुळखोबरं, तामण, तांब्या, पळी, अष्टगंध, जानवं, हिना, चंदन, अत्तर, फुलं हे सर्व साहित्य आपल्याला व्रतासाठी लागणार आहे. तर ताईंनो, गुरुवारी सकाळी लवकर उठून घ्यायचं आहे, स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही स्वतः आसनावरती बसून कपाळी अष्टगंधाचा टिळा लावून घ्यायचा. त्याच्यानंतर आपली जी रोजची जी काही असते ती नित्य नित्याची देवपूजा आहे ती देवपूजा करून घ्यायची. मग घरातील देवासमोर एक नारळ विडा ठेवून त्यावर नाणं आणि सुपारी ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर नमस्कार करून घ्यायचा. तसंच आपल्या घरामधील मोठ्या माणसांनासुद्धा नमस्कार करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे पूजेला प्रारंभ करायचा आहे. फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त अक्षता, पळीभर पाणी, तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करायचा आहे. त्याच्यानंतर जमिनीवरती चौरंग ठेवून त्याच्या सभोवताली सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. मध्ये स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्यावरती अक्षता टाकून थोडेसे हळदी कुंकू व्हायचं आहे आणि मग चौरंग ठेवून लाल कलरचं त्याच्यावरती वस्त्र आहे ते अंथरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मध्यभागी त्याच्या वडाचं पान पालथं ठेवून त्यावर गंधाक्षता तुळशीपात्र ठेवून श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती मूर्ती नसेल तर फोटो ठेवायचा आहे.
गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये आपल्याला सुपारीची पूजा करायची आहे. त्या त्याच्यानंतर ना उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे. चौरंगाच्या शेजारी समई लावून घ्यायची. सुगंधी अगरबत्ती धूप लावून घ्या. चौरंगावर एका बाजूला एक नारळ व पानाचा विडा ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना मन आत्मन श्रुती स्मृती पुरणोत्फल प्रार्थधर्म मम सकल कुटुंबिनाम क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्व ऐश्वर्याभिवृद्धार्थम पुत्र पौत्र संततिवृद्धी अप्राप्तलक्ष्मी प्रार्थ्यम प्राप्तलक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम आदित्यति सकल ग्रह पीडा शांतार्थम एव सकल कामनासिद्धिद्वारा धर्माधर्म मोक्षफल प्रार्थम श्री स्वामी समर्थ देवता पूजन एव व्रतकथा श्रवण च करिष्ये असं म्हणून हातातील पाणी तामानात सोडायचं. त्याच्यानंतर गणपतीचं ध्यान करून ओम गण गणपते नमो हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर गणपती पूजनाकरता मांडलेल्या सुपारीवरती एक पळी पाणी अष्टगंध मिश्रित जल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर सुपारीला चंदन लावून घ्यायचं. हळद कुंकू वाहून दुर्वा, लाल फुलं, बेल, त्याच्याप्रमाणे कापसाची दोन वस्त्र, जानवं, अक्षता अर्पण करून नमस्कार करून घ्यायचा आहे. मग धूप दीप अगरबत्ती लावायची, तुपाचा दिवा लावून घ्यायचा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून गणपती बाप्पांना नमस्कार करून घ्यायचा आहे. घंटी वाजवायची आहे. तसंच घंटेला हळद कुंकू अक्षता गंध फूल अर्पण करून अगरबत्ती धूप दाखवायचा आहे आणि मग दीप ओवाळून घंटा वाजवावी आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थांची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. ओम नमो श्री स्वामी समर्थाय आवाहनार्थ एव आसनार्थ अक्षतान समर्पयामी असं म्हणून स्वामींच्या मूर्तीला अक्षता अर्पण करून घ्यायच्या. त्याच्यानंतर ओम नमो श्री स्वामी समर्थाय विलेपनार्थे चंदन अलंकारार्थे अक्षतानम एव सौभाग्यद्रव हरिद्रा कुंकुम समर्पयामी असे म्हणून मूर्तीला चंदन हळद कुंकू लावून अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर नमस्कार करून घ्या. ओम नमो श्री स्वामी समर्थाय यज्ञपती पवितम यव वस्त्रम समर्पयामी असं म्हणत स्वामींना जानवे व भगवे वस्त्र अर्पण करत नम नमस्कार करून घ्या. ओम नमो श्री समर्थाय ऋतुकालोध पुष्प पुष्पनीय व सुगंधिद्रव्यम समर्पयामी असं म्हणून स्वामींना गुलाब, मोगरा, जास्वंद अशी फुलं अर्पण करून हिना अत्तर लावून नमस्कार करून घ्या. ओम नमो स्वामी समर्थाय धूपदीप समर्पयामी.
असं म्हणून स्वामींना सुगंधी धूप दाखवून तुपाचा दिवा लावून घ्या आणि नमस्कार करा. ओम नमो स्वामी समर्थाय मुख मुखसावर्थ असं म्हणून श्री स्वामी समर्थांच्या विड्या म्हणून विड्यावर, नारळावर आणि फळांवरती पळीभर पाणी सोडून घ्यायचं आहे. हळद, कुंकू, चंदन, त्याच्यानंतर फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. दक्षिणा आहे त्याच्यावरती पाणी सोडून नमस्कार करून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ व्रतकथा. श्री स्वामी समर्थ व्रतकथा पोथीला अष्टगंध, फुलं, हळदी कुंकू, तुळशीपात्र अर्पण करून धूप दीप लावून नमस्कार करून घ्या. श्री गणेशाय नमः, श्री गुरु स्वामी समर्थाय नमः असे स्मरण करून व्रतकथेलाही सुरुवात करावी. तर मुंबईमध्ये पत्नी घरकाम व पती मोलमजुरी करणारं एक कुटुंब राहत होतं. आयुष्यभर काबाड कष्ट करून अत्यंत हलाखीचं जीवन व्यतीत करत असताना त्यांनी आपल्या एकुलत्या एक पुत्राचं पालनपोषण करून त्याला शिक्षण दिलं. त्याच्यानंतर मुलगा हा शिक्षण झाल्यावर नोकरी करेल आणि आपल्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल, अशी उतरत्या वयात सुखाचे दिवस येतील अशी त्यांना आशा होती. परंतु नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. शिक्षण पूर्ण होताच मुलगा हा खाजगी कंपनीत नोकरीला लागला. परंतु मुलाला हा संगतीच्या प्र संगतीच्या प्रभावामुळे वाईट सवयी, छंद, व्यसनं लागून गेले. तो पूर्णतः व्यसनाधीन झाला. मुलाची अशी प्रकारची अवस्था बघून जीवनाचा अंत करावा असा विचार त्यांच्या मनात वारंवार येत होता. त्यांची ईश्वरावर पूर्णपणे श्रद्धा होती. ईश्वर आपल्याला एक ना एक दिवस सुखाचे दिवस दाखवेल अशी त्यांना आशा होती. म्हणून ते वेगवेगळी व्रतवैकल्य करू लागले. याचे फळ म्हणून मुलाच्या वागणुकीत फरक पडला. पण पूर्वीच्या कर्जाच्या बोजामुळेच लक्ष्मी टिकेनाशी झाली. कर्ज फेडता फेडता नाकी नऊ येऊ लागले. घरही गहाण ठेवलं. म्हणतात ना, नरकवास भोगताना जेवढे दुःख होत नाही त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने दरिद्री जीवन जगत असताना दुःख यातना ह्या होत असतात. अशा दरिद्र अवस्थेत असतानाही मुलाच्या विवाहाचा विचार केला. लग्न केल्यानंतर भाग्य उजळेल अशी आशा त्यांना होती. मुलाचा विवाह झाला, सून घरात आली, परंतु नव्याची नवलाई याप्रमाणे काही दिवस गेले आणि काही दिवसांनी सुनेने आपले खरे रूप प्रकट केले. सासू सुनेंची कडाक्याची भांडणं झाली, कलह, सर्वांचीच दुभंगलेली मनं, त्यात आजारपण, दुःख, दरिद्र, कर्ज, उपासमार, चिंता या सर्वांनी त्यांचं जीवन हा वेगळं होऊन गेलं. त्याच्यानंतर त्यांना नऊ गुरुवारचं स्वामींचं व्रत हे माहीत झालं. त्याच्यानंतर त्यांनी भावभक्तीने श्रद्धापूर्वक नऊ गुरुवारचं व्रत हे केलं. व्रतकथेचं विधिवर विधिवर्धक विधिपूर्वक पूजन करून वाचन केलं. नवव्या गुरुवारी उद्यापन सुद्धा केलं. वर्षभरातच त्यांच्या घरातील सर्व भांडणं, कलह शांत होऊन गेले. परिस्थितीसुद्धा सुधारली. तसंच श्री स्वामी समर्थ नऊ गुरुवारच्या व्रतकथेचं त्यांच्या जीवना जीवनामध्ये त्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समाधान प्राप्त झालं. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातही असे अनमोल क्षण यावेत, घरात सुख शांती नांदून समाधान प्राप्त व्हावे म्हणून हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे नऊ गुरुवारचे व्रत प्रत्येकाने श्रद्धापूर्वक आणि भक्तिभावानं केलं पाहिजे. तर हे नऊ दिवसाचं व्रत करताना तुम्हाला काही नियम पाळायचे आहेत. तर त्याच्यामध्ये पहिला नियम आहे की सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून घ्यायचं, दिवसभर उपवास करायचा आहे. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडायचा.
तसंच स्त्रियांना मासिक धर्म आणि सुतक असल्यास व्रताचरण करू नका, उपवास मात्र करावा. जेवढ्या गुरुवारी अशा कारणांमुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून नऊ गुरुवारची संख्या पूर्ण करून घ्या आणि त्याच्यानंतर पुढच्या गुरुवारी उद्यापन करून घ्या. काही महत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तरी उपवास सोडू नका. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावे. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या आल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार एक गुरुवार अधिक करून त्यानंतर उद्यापन करून घ्या. व्रत करताना शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी आणि सहपरिवार सहकुटुंब दर्शनाकरता बोलवा. तर ताईंनो आणि दादांनो, श्री स्वामी समर्थांचं नऊ गुरुवारचं व्रत कसं करायचं त्याची थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि जाता जाता श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अशक्य ही शक्य करतील स्वामी.